आज शांतीबन वृद्धाश्रम येथे सतीश प्रेमचंद अगरवाल यांच्या स्मरणार्थ अगरवाल फॅमिली दर महिन्याला प्रत्येक वृद्धाश्रम, अनाथाश्रम किंवा कोणत्याही ऑर्फन ठिकाणी जेवणाचा प्रोग्राम राबवतात. त्याचप्रमाणे आजही ह्यांनी पूर्ण वृद्धाश्रमामधील आजी आजोबांना जेवणाचा इथे प्रोग्राम राबवला होता आणि मेन म्हणजे ते होममेड आहे, तर घरी खूप चांगल्या क्वालिटीचं जेवण बनवलं जातं. त्याचप्रमाणे त्यांनी भेंडीची फ्राय, कोशिंबीर, पोळी अशा प्रकारे आज पूर्ण जेवणाचा प्रोग्राम इथे संध्याकाळचा ठेवला होता आणि सगळ्या आजी आजोबांनी आनंदाने त्या जेवणाचा आस्वाद घेतला. मी पूर्ण अगरवाल फॅमिलीचे आभारी आहे. नक्कीच आमच्या वृद्धाश्रमामध्ये एक छोटीशी मदत तुम्ही केली आणि असेच प्रोग्राम आणि जे काही फॅमिली तुमचे सेलिब्रेशन्स असेल किंवा काही स्मरणार्थ तुम्ही नक्कीच भेट देत जा. धन्यवाद.
ही माझी फॅमिली, आजी, भाऊ, बहीण आणि आई. आम्ही माझ्या वडिलांच्या स्मरणात दर महिन्याला वेगवेगळ्या ठिकाणी वृद्धाश्रम, आश्रमात काही ना काही मदत म्हणून देतो. कधी जेवण, कपडे किंवा काही त्यांना लागणारी वस्तू देत असतो. तर ह्यावेळेस आम्ही शांतीबन वृद्धाश्रमला अप्रोच केला आणि इथे जेवणाचा कार्यक्रम राबवला आजी आजोबांसाठी. त्यांना जेवण खूप आवडलं आणि आम्ही घरगुती जेवण वगैरे बनवून आणलं. Thank you.
धन्यवाद मॅडम. नमस्कार. आज ऐक ना, होल्ड कर.
ऐ शोभा.
मग दोघांना बोलावून घेतलं. मग हिला असं झालं असेल ना की बाबा माझा तर प्लॅन फसला, आता मी
ताई, ऐका ना, आज सुमनाईने वांग्याची भाजी केली ती.
आले आले.